उरले काय होणार आहे? कुठली अवस्था निर्माण, दोघात द्वैत शिल्लक राहणार नाही. एवढ्या जवळ ही कीर्तन भक्ती आपल्याला घेऊन जाणार आहे. कुणाच्या? देवाच्या जवळ. कोणाला देवाच्या जवळ नेणार आहे? संसाराच्या जवळ बसलेल्यांना. संसाराच्या जवळ बसलेली माणसं, विषयाच्या जवळ बसलेली माणसं, वासनेच्या जवळ बसलेली माणसं, अशा लोकांना कुठे घेऊन जाणार आहे ही भक्ती? देवाच्या जवळ. याला सामिप्य म्हणतात. हा, त्याला सानिध्य म्हणतात, देवाच्या जवळ. म्हणून सगळ्यांनी लक्षपूर्वक ऐका आणि कीर्तन भक्ती करा. शिवार सुधेहुनी गोडा नाम हे शिवाचे, घेई घेई वाचे माय माझी. थोडा फरक वाटायला का? मला सांगायचं चला बरं. महाराज म्हणतात अभंगातला पहिला शब्द आहे सुधा. काय? सुधा.
हा शब्द नामाचं विशेषत्वाने वर्णन करण्याकरता विशेषण रूपाने इथे वापरलेला आहे. नामाची लक्षणं केली. नाम कसं आहे? नाम कसं आहे? महाराज म्हणतात सुधेसारखं आहे, गोड आहे, गोड गोड आहे, गोड आहे. पण किती गोड आहे त्याचं प्रमाण सांगण्याकरता सांगितलं की अमृतापेक्षा गोड आहे. सुधा म्हणजे अमृत, सुधा म्हणजे अमृतापेक्षा माझ्या देवाचं, माझ्या भगवंताचं, माझ्या परमात्म्याचं, माझ्या परमेश्वराचं, माझ्या लिंगेशाचं, माझ्या शिवाचं नाव अमृतापेक्षा गोड आहे. सुधेहुनी गोड. आता मला सांगा, गोड शब्दच का वापरला इथे, का ठेवला महाराजांनी? गोड शब्द का ठेवला? नाम गोड आहे, नाम गोड आहे, अमृतापेक्षाही गोड आहे का? तर संतांना या जगाच्या संबंधाने, या जगातल्या लोकांच्या संबंधाने, जगसंबंधाने ज्ञान संतांना होत. या जगातल्या लोकांना काय आवडतं? या लोकांना काय आवडतं? का काय आवडतं? तर रूढ आहे, सगळ्यांना माहित आहे. या सगळ्याच लोकांना चहा आवडतो. काय आवडतं? सगळ्यांना काय आवडतं? चहा आवडतो. आता तुम्ही सगळ्यांनाच विचारा, चहा का आवडतो? गोड असतो म्हणून आवडतो. काय काय चहा का एवढा चहा प्रचलित का झाला? एवढा चहा रूढ?